गेला नाही तर पुरा लोंदाचा लोंदा नेला असता. अरे पोसावा आहे माणसाला, पण एवढे कुत्रे
अरे पण ते मोहल्ल्यातले कुत्रे आहेत, माझ्या घरचे नाही.
तर त्यांना सांगता नाही बोलवायला आपल्या घरी एवढे काऊन कुत्रे पोचता म्हणून?
ठीक ठीक आहे, उद्यापासून प्रत्येक कुत्र्याला सांगतो की बाबा आमच्या घरी भुंकू नको.
कुत्र्याला नको सांगा, त्या कुत्र्याच्या मालकाला सांगा.
हा मग हो बरोबर आहे. बरं कसं काय येणं केलंस?
म्हणजे
नाही एवढा घामाघूम झालेला दिसतोयस म्हणून म्हटलं.
सांगितलं ना, ते कुत्रे धावले बाबा, बरा झाला वाचलो.
हा बरं काय बघतेस काय? आपल्या घरी पाहुणे आले आहेत अनु, पाणी घेऊन ये.
हो आणते.
नवीनच पद्धत आहे ना. हा
अरे तिचा स्वभावच तसा आहे.
हो का?
<laughs>
नाही नाही, आजकाल स्वभाव बदलत चालला म्हणा हल्ली लोकांचा.
हो तेच तर.
हो
अरे म्हणूनच लग्न सुद्धा 10 वेळा विचार करून करावं लागतं.
घ्या पाणी.
हो हो, घ्या पाणी.
घे. आता बरं वाटतंय?
हो काय म्हणा पण रोहित मस्त गरम आहे पाणी.
आता बरं वाटतंय ना? हा काय असं म्हण ना.
पाणी
पाणी कधी गरम असतं, थंडच असतं.
नाही पण थंडीच्या वेळेला तर ते गरम पाणी पित असतील तर
गरम आहे.
नाही, ग्लास गरम असेल मग.
असं होऊ शकतं. ग्लास गरम असेल, ग्लास मधला पाणी थंड असेल, बरोबर की नाही?
हो जमलंच बापू.
जमवलंच म्हणजे तुझ्या म्हणण्याचा अर्थ मला कळला नाही.
नाही म्हणजे झालं म्हणतो लग्न बिग्न तुझं आता.
हो लग्न झालं.
आमचाही झाला ना.
अच्छा माझी वहिनी कशी आहे?
अरे बापरे, तुझी वहिनी साक्षात देवी आहे का देवी?
हो देवी.
अशा नाही हा.
मग हा
आमच्या घरची मंगला, ओ काय सांगू तिचं वर्णन, इतकी मानानं पानानं बोलतोय.
हा अरे वा.
या हो आमच्या ह्याच्या स्वामी बाल्या नसं तरी बाल्याचा बाबू, एवढ्या म्हणजे या हो जाहो अजीब होती शिवाय घ्याच नाही.
हा हा अरे वा. अरे एक नंबरचा नशीबवान माणूस आहेस तू की तुला माझ्या वहिनीसारखी इतकी चांगली आणि सोजवळ बायको भेटली. बघतेस काय, चहा घेऊन ये.
हा आणते. मला कळते तेवढं, तेही सांगायला हवं का?
अरे
हलकत गरम आहे
या बाईशी त्याला कसं बोलावं काय ते कळतच नाही या. बरं मला एक सांग,
तुझा संसार आणि तू रे बाबा, आता समोर कसा कसा निपते तर तुमचा.
आता तिच्यावर सगळं अवलंबून.
घ्या चहा.
हा चहा.
हा या ना पद्धत या चहा भले पान फुले वा.
वा वनू, एकदम फर्स्ट क्लास चहा.
काय म्हणा रोहित, एकदम गरम आहे चहा.
हा काय असं म्हण ना.
चहा गरमच असतो. गरम आहे.
भुरा भुरा मांस नाही सुरीच वास.
असं काय सांगू नको. बरं मी काय म्हणतो अनु, अगं आपल्या घरी पाहुणे आले आहेत, जेवण करूनच जायचं.
पहा बाप्पा,
ओ आणा पूर्ण बोकड आणि पाहुणचार करा या तुमच्या पाहुण्याचा.
बोकड
बापरे, किती मानानं बोलता वहिनी. एकटा जीव तरी पुरा बोकड. राहू द्या राहू द्या, तुमच्या हातात बोकड पचायचा नाही मला.
का नाही पचायचं? का नाही पचायचं?
गरम आहे बोकडाची भाजी.
काय आता बोकडाची अरे भाजी बनवत असताना भाजी गरमच वाढली जाते.
नाही नाही, बोकड म्हणजे बोकडाची मटण जी असते ती गरमच राहते म्हणून म्हणत आहो.
हो बरोबर आहे. अनु बघतेस काय, जा भाजी बनव.
तिला कमाई.
आपल्या घरी माझा जीवलग मित्र आला.
नको नको, मी नाही नाही, मी नाही जेवत, राहू द्या.
का का
विनाकारण कशाला त्रास करता? झाला असेल तर देऊन द्या, नाही तर मी जातो.
नाही नाही नाही. बरं मला एक आता काय राहिलं
राहू द्या ना. त्याच वहिनी जास्त फोर्स करतात जेवण करायला, चला जेवण करायला चला.
ते जा स्वयंपाक कर. बघतेस का माझ्याकडे?
राहू द्या राहू द्या राहू द्या, नाही झालं असेल तर देऊन द्या.
अनुराधा किचन मध्ये जा आणि स्वयंपाक कर माझ्या मित्रासाठी. तो जो म्हणतो ते करू ना. जाऊ दे हिचा स्वभाव.
नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या.
बरं मला एक सांग, तू इथे कसं काय येणं केलंस?
हा मुद्द्याच राहून गेलं.
हा
ताई साहेबांनी तुला द्यायसाठी चिठ्ठी दिली म्हणून ती चिठ्ठी देण्याकरता तुझ्याकडे आलो.
ताईने बऱ्याच दिवसानंतर निरोप पाठवला रे.
होय
अरे वा, ए मित्रा खूप छान केलंस. अरे कितीतरी दिवस झाले ताईचा सदा चेहरा देखील बघितला नव्हता.
होय होय
आणि मला एवढी खात्री आहे की माझी ताई माझ्या भाऊजींकडे अतिशय सुखाने नांदत असेल, यात काही वादच नाहीये म्हणा. पण एवढ्यात मला ताईची खूप आठवण आली होती, त्या निमित्ताने तू चिठ्ठी माझ्यापर्यंत पोहोचवलीस, त्याबद्दल तुझे मनापासून आभार.
होय होय. पण ताई साहेबांना कुठलीच अडचण भासणार नाही किंवा कोणत्या गोष्टीची चिंता वाटणार नाही याची काळजी घेईन मी.
आता काय झालं? अरे मित्रा तू आहेस ना म्हणून मला कुठलीच काळजी नाही. अरे तुझ्यासारखा मित्र माझ्या ताईची पाठीशी असल्यानंतर मला कुठली काळजी?
होय, पण सांगा थोडसा समजावून, नाही तर आतापासून असे बरे नाही म्हणा, समोर अजून पुष्कळ दिवस आहे.
हो हो हो, तू जे बोल. अनुराधा, माझ्या मित्राची तुझ्याकडे कंप्लेंट आहे की यानंतर तू त्याच्याशी नेहमी चांगलंच वागायचं.
माझ्याशी नाही, प्रत्येकाशी चांगलं वागायला शिका, नाही तर शिक्षण शिकून काही उपयोग नाही.
हा, प्रत्येकाशी चांगलं वागायला शिक.
प्रत्येकाशी मी चांगलंच बोलते, फक्त तुमच्या सोबतच बोलायची इच्छा होत नाही.
हा हा, काहून एवढं वाईट आहो मी? जाऊ द्या, तुम्ही नाही बोला तर माझी बायको आहे घरी.
हा, मला तेच म्हणायचं होतं.
लगेच बायकोकडे.
वहिनीचा स्वभाव म्हणजे यार.
अरे बापरे, साक्षात देविकाची बस म्हणला तर झोपते का ती?
बस म्हणल्यावर कशी झोपेल?
हा? बसून जाते म्हणजे बसून जाते.
बस म्हणल्यावर
हा, का एकदम स्वभाव मस्त.
एक दिवस येतो तुझ्या घरी जेवण करायला, फक्त बोकड कापू नकोस म्हणजे झालं.
हो हो, या ना. नाही नाही, मी तसे धंदे करत नाही.
हा
ते बोकड तुमच्या घरी पोसून ठेवा. ठीक आहे, बरं, नमस्कार.
बरं मित्रा, छान वाटलं यार तू आलास.
नमस्कार वहिनी, हाय.
हाय, तिकडे कोणी आहे का अजून? अरे अरे हे काय वेळेसारखं आता काय राहिलंय मित्रा, काय राहिलंय?
गरम आहे.
हे असे आहेत तुमचे मित्र, गरम आहे.
अगं पण तू अशी वेड्यासारखी का वागतेस तेच कळत नाही मला.
हे बघा, आता या विषयावर चर्चा करायला माझ्याकडे टाइम नाही, मग मला आवरायचंय. तुम्ही बघा चिठ्ठी वाचा.
काय ही अनुराधा, हिचं सुद्धा काही कळतच नाही. पण त्यानिमित्ताने एवढ्या दिवसानंतर ताईची चिठ्ठी मिळाली. बघूया माझी ताई काय म्हणते.
रोहित बाळा, विसरलास का रे मला?
नाही ताई.
मला माहिती आहे तू तुझ्या कामात व्यस्त आहेस, पण कधीतरी तुझ्या ताईची आठवण करत जा रे. वर्षातून एकदा तरी मला भेटायला ये रे.